एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
जिल्हा मजदूर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिले निवेदन. बांधकाम व इतर मंडळांमध्ये केलेले बदल रद्द करण्याची मागणी. शासनाने बांधकाम व इतर मंडळांमध्ये बदल केले असून सदर बदल हे बांधकाम कामगाराला लाभांपासून वंचित ठेवण्यासाठी करण्यात आल्याचा आरोप करीत सदर बदल रद्द करावेत अशी मागणी जिल्हा मजदूर संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणी संदर्भाचे निवेदन संघटनेच्या वतीने आज अठ्ठावीस डिसेंबरला जिल्हाधिकाऱ्यांमार्फत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या सचिवांना देण्यात आले आहे. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मधुकर जोगदंड यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे आणि महाराष्ट्र बांधकाम इमारत कल्याणकारी मंडळ यांनी काही नियमामध्ये बदल केलेला आहे, तो बदल रद्द करण्यासाठी हे निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि जे थंब आणि हेरी व्हेरीफाय करण्यासाठी जे शंभर ते दीडशे किलोमीटरवरून कामगाराला बोलवण्यात येते आणि या ठिकाणी आल्याच्यानंतर तांत्रिक अडचणी येतात, निर्माण होतात आणि त्यानंतर त्या कामगाराला दिवसभर या ठिकाणी अडखळून बसून बसावं लागतं आणि लाईट नसते, कधी नेट नसते, असे खूप काही प्रॉब्लेम असतात. आणि शंभर ते दीडशे किलोमीटरवरून कामगार येणारा हा उपाशी तापाशी आपला कामधंदा सोडून या ठिकाणी येतो, त्याची एक तर मजुरी बुडते आणि इथं आल्यानंतर कामही होत नाही आणि त्यानंतर इथं जर ते काम झाल्याच्यानंतर तो नाराज होऊन घरी जातो. आ त्यामुळं त्यांनी नोंदणीकडे तो दुर्लक्ष करतो आणि त्यापासून तो वंचित राहतो. आमचे असे म्हणणे आहे की कामगारासाठी जे पूर्वीचे जे नियम होते आणि आता त्यांनी जे थंबची थंब लावण्याची पद्धत जी ठेवली आहे ती थंबची पद्धतीसुद्धा त्यांनी कॅन्सल करायला पाहिजे. आणि जर त्यांनी आमच्या जर ह्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर आम्ही दोन हजार आठ आठ दिनांक आठ एक दोन हजार चोवीसला आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.